क्रिकेटप्रेमींना चॅम्पियन्स ट्रॉफी कधी होईल व भारत पाकिस्तानचा मुकाबला कधी व कोठे होईल याची उत्सुकता लागून राहिली होती. नुकतेच I C सीच्या चॅम्पियन्स ट्रॉफीचं वेळापत्रक जाहीर झालं. या व्हिडिओमध्ये भारत पाकिस्तानच्या महामुकाबल्याबद्दल चर्चा करणार आहोत. तसेच भारताचे सामने कधी कधी आहेत हे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तर मित्रांनो, चॅम्पियन्स ट्रॉफीचे यजमानपद यावेळी पाकिस्तानकडे आहे, पण भारताचे कोणतेही सामने पाकिस्तानात न होता दुबईमध्ये होणार आहेत. मित्रांनो, चॅम्पियन्स ट्रॉफी एकोणीस फेब्रुवारीला सुरू होत असून भारताचा पहिला मुकाबला हा वीस फेब्रुवारी रोजी भारत विरुद्ध बांगलादेश असा आहे आणि तो दुबई येथे खेळवला जाईल. मित्रांनो, चॅम्पियन्स ट्रॉफीची सुरुवात ही पाकिस्तान विरुद्ध न्यूझीलंड अशी होणार आहे. मित्रांनो, यामध्ये तेवीस फेब्रुवारी रोजी भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना दुबईच्या स्टेडियमवर खेळवला जाईल. तर सुरुवातीला भारताचे तीन मुकाबले आहेत. पहिला मुकाबला वीस फेब्रुवारीला बांगलादेश विरुद्ध, दुसरा सामना तेवीस फेब्रुवारीला पाकिस्तान विरुद्ध, तर तिसरा सामना हा दोन मार्चला न्यूझीलंड विरुद्ध खेळवला जाईल. हे तिन्ही सामने दुबई येथे होणार आहेत. तर उपांत्य फेरी एक दुबईला तर दुसरी लाहोर येथे होणार आहे. मित्रांनो, जर भारत फायनलमध्ये गेला तर ती फायनल सुद्धा दुबई येथे होणार आहे. मित्रांनो, भारत आणि पाकिस्तान या मॅचबद्दल दोन्ही देशातील क्रिकेटप्रेमींना उत्सुकता असते. I C सीच्या एका दुसरी मॅच वगळता सर्व सामने हे भारताने जिंकलेले आहेत. मित्रांनो, तेवीस फेब्रुवारीची वाट भारतातील तसेच पाकिस्तानातीलही लोक व आतुरतेने वाट बघत असतील. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि अशाच क्रीडाविषयक माहितीसाठी आमचा चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Pahila Number.